मित्रांनो, वाक कौशल्य कला या सदरांतर्गत आपण या व्हिडिओमध्ये परत वक्तृत्व कला या अनुषंगानं वक्तृत्व कलेचं महत्त्व आणि ते स्वरूप आणि त्याचा अर्थ परत समजून घेणार आहोत. प्रभावी वक्ता हा विद्यार्थीप्रिय शिक्षक, प्राध्यापक आणि प्राचार्य असतो. वक्त्यांनी आणखी थोडा वेळ बोलायला पाहिजे होतं अशा श्रोत्यांच्या प्रतिक्रिया म्हणजे वक्त्यांचं यश असतं. नाहीतर वक्ता आला आणि वक्त्यांनी खूप रटाळ केलं तर कोण या वक्त्याला बोलावलं होतं असं संयोजकांना लोक शिव्या घालतात. म्हणून वक्त्यानं थोडं बोलायला पाहिजे होतं, आणखीन वक्ता वक्त्यानं जास्त आणखीन वेळ घेतला असताच तर बरं वाटलं असतं. अशा वक श्रोत्यांच्या ज्यावेळेस प्रतिक्रिया असतात त्यावेळेस नक्कीच तो वक्ता त्या ठिकाणी यशस्वी झाला आणि लोकांना त्यांचं व्याख्यान आवडलेलं आहे अशा प्रकारची आपण अशा प्रकारचं एक निष्कर्ष त्या ठिकाणी आपण काढायला काही हरकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, भाषण टाळणाऱ्या टाळ्यांच्या अगोदर कौतुकाची टाळी घेऊन वक्त्यानं आपलं भाषण थांबवलं पाहिजे. कधी कधी ज्यावेळेस वक्त्याचं भाषण चालू असतं त्यावेळेस टाळ्या वाजवल्या जातात, पण टाळ्यांचे दोन अर्थ असतात, ते वक्त्यांना कळालं पाहिजे. श्रोते ज्यावेळेस बोर होतात, भाषण रटाळवाणं होतं, आता नको वाटतं, त्यावेळेस श्रोते काय करतात, टाळ्या वाजवतात की आता वक्त्यांनी थांबलं थांबलं पाहिजे. म्हणजे त्या ज्या टाळ्या आहेत ह्या वक्त्याचं भाषण टाळणाऱ्या टाळ्या आहेत. आणि दुसरी असते प्रेरणेची टाळी. वक्ता ज्यावेळेस जोशपूर्ण भाषण करतो आणि श्रोत्यांना ज्यावेळेस तो मुद्दा आवडतो, पटतो, त्यावेळेस उत्स्फूर्तपणे श्रोते टाळ्या वाजवतात. अंतःकरणाला ज्यावेळेस भिडणारे शब्द वक्त्याचे असतात त्यावेळेस श्रोत्याचे हात आपोआप टाळ्या वाजवायला प्रेरित होतात. त्याला टाळ्या वाजवा म्हणून कोणी सांगत नाही, उत्स्फूर्त मनातून अंतःकरणातून ते दोन्ही हातानं टाळ्या वाजवायला लागतात. तेवढा श्रोत्यांच्या मनाचा ठाव घेणारं वक्तव्य त्या व्याख्यात्याकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून तुमचे विचार ज्यावेळेस श्रोत्यांना पटतात त्यावेळेस ते अंतःकरणातून स्फूर्तपणे तुमच्या भाषणाला दाद देतात आणि टाळ्या वाजवून तुमच्या मुद्द्याचं आणि तुमच्या भाषणाचं त्या ठिकाणी ते कौतुक करत असतात. म्हणून वक्त्याने कौतुकाची टाळी घ्यावी, रटाळाची टाळी घेण्याच्या अगोदर कौतुकाची टाळी घेऊन वक्त्याने आपलं भाषण पूर्ण केलं पाहिजे. हे वक्त्यानं लक्षात घेण्याची आवश्यकता आहे.
जगातले सर्व धर्म, पंथ, संप्रदाय, संस्था, संघटना, पक्ष आणि चळवळी या महान वक्त्यांनी स्थापन केलेल्या आहेत. त्यांचा प्रचारही वक्त्यांनी केलेला आहे. प्रत्येक धर्मसंस्थापक, प्रत्येक पक्ष संस्थापक हे महान प्रभावी अष्टपैलू स्वरूपाचे वक्तेच असतात. कारण वक्ताच समाजाचं संघटन करत असतो, वक्ताच समाजाला प्रभावित प्रेरित करत असतो, वक्ताच समाजाला एक राष्ट्रीय विचारानं प्रभावित करत असतो. वक्ता माणसांची मनं पेटवतो, माणसांची मनं शांतही करतो आणि माणसांच्या मनाला प्रेरणा देण्याचं काम वक्ता करत असतो. म्हणून तर तथागत बुद्ध, वर्धमान महावीरांनी आपल्या वक्तृत्वाच्या जोरावर आपले धर्म, आपले विचार आणि आपल्या चळवळी अधिक लोकमान्य, अधिक लोकप्रिय बनवल्या होत्या. म्हणून तर हिटलर फुटपाथवर राहत होता, पण भाषणाच्या जोरावर त्याने संपूर्ण देश जिंकला आणि राष्ट्राध्यक्ष झाला. म्हणजे फुटपाथवर राहणारा हिटलर जर्मनीचा राष्ट्राध्यक्ष होतो आपल्या वक्तृत्वाच्या जोरावर. सॉक्रेटिस उत्तम वक्ता होता. चौकात उभे राहून तो प्रभावी भाषण करीत असे, त्यामुळेच त्याला विषाचा प्याला प्यावा लागला. ग्रीक संस्कृतीमध्ये सॉक्रेटिस, प्लेटो आणि अरिस्टॉटल हे उत्तम आणि प्रभावी वक्ते होते. त्यांनी राजकीय संघटन केलं, राजकीय तत्वज्ञान लिहिलं, राजकीय ग्रंथ लिहिले आणि समाजाला एक नवा विचार, एक नवी संस्कृती देण्याचं काम या महान तत्ववेत्यांनी, या महान वक्त्यांनीच केलेलं आहे. म्हणून सॉक्रेटिस असेल असतील, प्लेटो, अरिस्टॉटल हे उत्तम प्रकारचे महान वक्तेच होते. वक्तृत्व कला त्यांना अवगत होती, म्हणून तर त्यांच्या विचाराचा प्रभाव ग्रीक संस्कृतीमधील लोकांवर पडलेला आहे. म्हणून बोलणाऱ्याचे आंबाड्या विकतात, पण न बोलणाऱ्याचे गहूसुद्धा विकले जात नाही. ज्याची स्टेजवर कमांड त्याला जगवर डिमांड असंही म्हटलं जातं. म्हणून स्टेजवर आम्ही कमांड निर्माण केली पाहिजे आणि जगामध्ये नक्कीच आपल्याला डिमांड आहे असे या ठिकाणी सांगितलं जातं. म्हणून शिक्षकाचं शिक्षकत्व प्रभावी वक्तृत्वामुळे अधिक विद्यार्थी प्रिय बनत असतं. बोलणं आणि त्यानुसार आचरण करणं त्याला तथागत म्हणतात. आणि म्हणून जसं बोलतो तसं आचरण करतो तो वक्ता समाजामध्ये अधिक आदरणीय, आदर्श आणि प्रभावी ठरत असतो. म्हणून वक्तृत्व कोणत्या पदवीमधून प्राप्त होत नाही, तर सरावानं, ते अभ्यासानं, ते साधनेनं आत्मसात करता येतं. वक्तृत्व ही अंगभूत कला आहे. कोणाला उपजत असते तर कुणी सरावानं ती अवगत करत असतो. म्हणून वक्त्यामुळं वक्त्याची स्वतंत्र ओळख निर्माण होते. अत्यंत कमी वेळात अधिक लोकप्रिय होण्याचं माध्यम म्हणजे वक्तृत्व आहे. वक्ता श्रोत्यांचे स्मरण ठेवत नाही, परंतु श्रोते मात्र वक्त्याला ओळखतात.
कोणत्या भाषणामध्ये कोणता वक्ता आपला होता हे आपण आपण वक्त्यांना श्रोत्यांना ओळखू शकत नाही. पण श्रोता, विद्यार्थी, तुमचं भाषण ऐकणारे श्रोते तुमचं भाषण एकदा ऐकलं आणि त्यांना पटलं तर ते आयुष्यभर वक्त्याची ओळख ठेवतात, शिक्षकाची ओळख ठेवतात. म्हणून आपल्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव पाडणारे सर्वात प्रभावी माध्यम म्हणजे वक्तृत्व आहे. तुमच्या व्यक्तिमत्वाचा सर्वाधिक कमी वेळेमध्ये जर जनमतावर, जनमनावर तुम्हाला प्रभाव टाकायचा असेल तर त्यासाठी वक्तृत्व कला अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून वक्त्याला वक्तृत्वाचा प्रभाव दाखवण्यासाठी फक्त दोन मिनिट आवश्यक असतात. तुमचं वक्तृत्व किती प्रभावी आहे हे तासन तास बोलण्याची आवश्यकता नाही आहे. पहिल्या दोन मिनिटामध्येच, एक मिनिटामध्येच तुमचं वक्तृत्व किती प्रभावी आहे हे परीक्षकांना आणि श्रोत्यांना या ठिकाणी समजत असतं. म्हणून वक्त्याला आपल्या वक्तृत्वाचा प्रभाव दाखवण्यासाठी फक्त एक ते दोन मिनिट पुरे असतात. म्हणून उत्कृष्ट वक्ता हा उत्तम कल्पना आणि विचारांचा सौदागर असतो. शब्दात असलेली प्रचंड ताकद शोधण्याचा प्रयत्न वक्ता करत असतो. जगात दोन प्रसंगी जास्त भीती वाटते, एक मृत्यू आणि दुसरं विचारपीठावर भाषण करताना. एखाद्या माणसाला जर आपण म्हटलं जा एखाद्या माणसाला मारून ये, तो एखाद्या माणसाला मारून येऊ शकतो. पण एखाद्या माणसाला मारून आलेल्या माणसाला जर आपण म्हटलं जा स्टेजवर आणि दहा मिनिट बोल, तर तो लटलट कापतो, थरथर कापतो. म्हणजे माणसाला मारणं सोपं वाटतं त्याला, पण भाषण करणं अत्यंत अवघड आहे. म्हणून तर मित्रांनो, भाषण करणं खरोखर खूप अवघड आहे. कितीही डेअरिंग असलेला, कितीही शूरवीर माणूस ज्यावेळेस बोलायला उभा राहतो ना, तो लटलट कापतो, थरथर कापतो. एवढी ताकद त्या विचारपीठामध्ये असते. म्हणून उभं राहून बोलणं, भाषण करणं, वक्तृत्व सादर करणं ही साधी कला नाहीये. ती वैचारिक, ती ज्ञाननिष्ठ कला आहे, ती ज्ञानावर आधारलेली कला आहे. आणि म्हणून ती कला आपण जर अवगत केलात तर नक्कीच समाजामध्ये एक चांगल्या प्रकारची क्रांती, एक समाजाचं चांगल्या प्रकारचं प्रबोधन तुम्ही करू शकता. म्हणून भाषण म्हणजे सहज बोलणं, तर व्याख्यान म्हणजे एकाच विषयावर सविस्तर बोलणं. आलं का लक्षामध्ये? सहज बोलणं आणि एका विषयावर सविस्तर बोलणं, त्या विषयाला न्याय देणं म्हणजे व्याख्यान आहे. म्हणून तुम्हाला प्रभावी वक्ता व्हायचं आहे ना, तर मग तुम्ही अगोदर सुज्ञ श्रोता व्हा. बोलायला शिकायचे असेल तर अगोदर दुसऱ्याचं ऐकायला शिकलं पाहिजे. म्हणून तर सॉक्रेटिसकडं एक व्यक्ती गेला आणि तो म्हणाला, अहो मला वक्ता करा, मला वक्ता करा. तेव्हा सॉक्रेटिस त्यांना म्हणतात, तुला वक्ता व्हायचं आहे ना, अगोदर शांत बसून ऐकायला शिक, अगोदर श्रोता बन आणि नंतरच तू व्याख्याता किंवा वक्ता होऊ शकतो. म्हणून अगोदर आपल्याला जर वक्ता व्हायचं असेल तर अगोदर शांतपणे ऐकायला शिकलं पाहिजे आणि श्रोता झालं पाहिजे. व्याख्याता होण्यासाठी अगोदर आपले श्रवणशक्ती आणि आपल्या कानांना आपण कामाला लावलं पाहिजे. आपले कान आणि आपल्या कानाच्या माध्यमातून आपण श्रवणशक्ती, श्रवण जी काही केलं पाहिजे ते ऐकलं पाहिजे आणि नंतरच आपण वक्ता होऊ शकतो. अशा प्रकारची या ठिकाणी मी आपल्याला एक आव्हान करतो की आपल्याला वक्ता व्हायचं असेल तर आपण श्रोता पण झालं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.